जालन्यात वाळू माफियाचा हैदास, वाळू उपसा रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांकडून दगडफेक आणि मारहाण. दगडफेकीत मंडळ अधिकारी गंभीर जखमी. घनसावंगी तालुक्यातील दैठणा बुद्रुक गावात काल रात्री महसूल पथकावर झाली दगडफेक. जालन्यातील वाळू माफियांचा हैदास पाहायला मिळतोय. चक्क वाळू उपसा रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी दगडफेक आणि मारहाण केल्याचं समोर आलं आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील दैठणा बुद्रुक गावात काल रात्री ही घटना घडली आहे. या दगडफेकीत मंडळ अधिकारी यांच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर सध्या जालन्यातील अंबड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पी डी शिंदे असं या दगडफेकीत जखमी झालेल्या मंडळ अधिकाऱ्यांचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी अद्याप गुन्हा झाला नसून लवकरच गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती घनसावंगीच्या तहसीलदारांनी दिली आहे.
मी पी डी शिंदे, मंडळ अधिकारी. माननीय तहसीलदार मॅडम, आमचे उपविभागीय अधिकारी पुलकित सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली काल अवैध वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही गस्त घालत असताना मी व माझे सहकारी मंडळाधिकारी बाळापुरे व इतर सहा तलाठी आम्ही फिरत असताना बाळापुरेला फोन आला की अमक्या अमक्या ठिकाणी उत्खनन चालू आहे, तिकडून गाड्या भरायला. आम्ही मग त्या दिशेने गेलो असता दैठणा गावाजवळ एक हायवा आम्हाला आढळला. त्याला थांबवलं, रेती भरलेली होती त्याच्यामध्ये. ड्रायव्हरला विचारलं, परवाना फिरवून काही नाही म्हणे. मग आम्ही त्याच्यावर पुढील कारवाईसाठी घनसावंगी घेण्यास सांगितलं असतं. थोडं एक म्हणजे शे दोनशे मीटरवर गेलं की तो एक हाय बोलेरो गाडीत काही लोक आले आणि त्यांनी अडवलं. त्याच्यानंतर काही मोटरसायकलवर आले आणि त्यांनी पथकावर हल्ला करून आमच्या ताब्यातला हायवा पळून नेला. मला गाडीतून ढकलून दिलं, एक दगड मारला आमच्या तलाठ्याला, दोन चार जणाला कोणी ढकललं, लाथा मारल्या कोणी. सगळी घटना तहसीलदार मॅडमच्या कानावर घातली. मॅडम लगे आल्या, पण हॉस्पिटलला आले होते. आम्ही हायवा घेऊन येत असताना बोलेरो गाडीतून काही लोक आले. त्याच्यानंतर दोन चार मोटरसायकलवर आठ दहा जण, दहा पंधरा जणांना तो हायवा अडवला आणि <clears throat> पथकातील कर्मचाऱ्याला मारहाण करणार मला हायवातून ओढून ढकलून दिलं. एका जणानं फेकून दगड मारला, तर इथलं माझं हाड तुटलंय आणि पायाला पण मार लागलाय.
किती जण होते?
बारा ते पंधरा जण होते ते हल्लेखोर.
व गा गाडी नंबर वगैरे?
त्याचा गाडी नंबर आहे पहा, आम्ही त्याचा फोटो घेतला होता गाडीचा. हायवाचा नंबर आहे एम एच झिरो पाच ए एम पंचावन्न झिरो तीन आणि बोलेरो गाडीचा नंबर आहे एम एच बारा के वाय अठ्ठ्याऐंशी बारा. हल्लेखोर आले होते काही मोटरसायकलवर.